जिनं तलवार दिली श्री सुद्धा साक्षात तुळजाभवानी आणि छत्रपतींच्या तलवारीचं नाव सुद्धा भवानी. कशी होती तलवार? चमके हो शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
शिवबाची तलवार.
टाळी वाजवा, टाळी टाळी. चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
कशी होती तलवार? पडली भवानी जेव्हा मेनाच्या बाहेरी, रणात फिरली ना कधी ती माघारी. धर्म रक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली, जुलुमकर्त्याच्या रक्ताने तिनं आली. मग शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. मग शाहिस्ते खान वस्तीला तो आला दरबारी, शिवाजी लागे आजमावयास गेला. शाहिस्त्याच्या घरात शिवबा रात्रीच शिरले, बघून शिवा मर्द खान मनी घाबरले. केला गनिमी काव्याने शाहिस्ते खानावर हल्ला, शाहिस्ता बोलत या तो बाया. केला शाहिस्त्यावर वार,
केला शाहिस्त्यावर
त्याची तुटली बोटे चार.
त्याची तुटली बोटे चार.
ओ, चमके शिवबाची तलवार.
चमके शिवबाची तलवार.
टाळी, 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 टाळी. तळपत्या बिजलीचा अवतार. उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार. महाराष्ट्रावर प्रेमापार. चमके शिवबाची तलवार.
शिवबाची तलवार.
छत्रपती शिवाजी महाराज की. तलवार होती आणि त्या तलवारीच्या जोरावर शून्यातनं स्वराज्य निर्माण केलं. जातीपातीचं राजकारण छत्रपतीने कधी केलं नाही. स्वराज्याची निर्मिती करताना राजाने कधी विचार केला जाती आणि पातीचा. मावळ्याच्या तलवारी पुढे नकराच नव्हता साडेसातीचा. लढायला जाताना मावळ्याने कधी विचार केला दिवस आणि रातीचा, कारण अभिमान होतो या मावळ्याला या महाराष्ट्राच्या मातीचा. आणि या महाराष्ट्राच्या मातीचा अभिमान असणारे आपण माणसं आहे. आज ज्ञानोबा तुकोबारायांचं व्यासपीठ आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा या धर्ममंडपात लावली. हा जीवन जगण्याचा कळस आहे. अरे 393 वर्ष होऊन गेले, अजूनही छत्रपती जशी तशी आहे कीर्ती. 18 पगड जातीला समाज माझ्या राजांची प्रेमान करतो आरती. राजांकडे बघितलं तरी लढायला प्राप्त होती स्फूर्ती. आणि असा राजा महाराष्ट्रात जन्माला पावन झाली महाराष्ट्राची धरती. तर राजाचे येणं धरती पावन झाली आणि त्यांचे विचाराच्या तरुण पिढीच्या मनामध्ये रुजवण्यासाठी हा धर्म मंडप आहे. विठ्ठल.